महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
दिवसापूर्वी अतिवृष्टी झाली आणि त्याचमुळे वसमत तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे अनेक पिकांचे मोठे नुकसान झाले आणि त्या संदर्भामध्ये त्या शेतकऱ्यांचा जे नुकसान झालं त्याचा मोबदला मिळावा यासाठी संदीप भैया माटेगावकर या मित्रमंडळ यांच्या वतीने या ठिकाणी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या ठिकाणी आपला आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढून तहसीलदार यांना निवेदन दिलेले आहे. निवेदनावर दखल न घेऊ तात्काळ दखल नाही घेतली तर पुढचा आपलं पाऊल काय असेल?
पुढचं पाऊल काय, आम्ही रस्त्यावर उतरू, रस्ता रोको करू, जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊ, त्या ठिकाणी मोठा मोर्चा नेऊ आणि हिंगोली जिल्हा हा जाम करण्यासाठी आम्ही हजारो शेतकरी घेऊन जाऊ. आणि एवढ्यावर जर नाहीच फरक पडला तर आम्ही कृषी मंत्र्याला फिरू देणार नाही. हा आमच्या या सर्व मित्रमंडळाच्या वतीने त्यांना इशारा देतो, शासनाला इशारा देतो, तात्काळ शेतकऱ्यांना मदत करा. तुमचे भाषण, तुमच्या गप्पा, तुमचे दौरे बंद करा आणि मुंबईच्या मंत्रालयामध्ये बसून तात्काळ आदेश द्या आणि शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईसाठी पावलं उचला, अन्यथा हा शेतकरी उद्या या मंत्र्यांना कोणालाही फिरू देणार नाही, त्यांना घराच्या बाहेर पडणं मुश्किल होईल, एवढा गर्भित इशारा मी या ठिकाणी देतो.
या ठिकाणी या मोर्चाला संभाजी ब्रिगेड या संघटनेने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. आपण सुद्धा पाठिंबा दिला, काय आपली मागणी असेल?
खरं तर हा शेतकऱ्यांच्या अस्मितेचा विषय आहे, जीवन मरणाचा गंभीर प्रश्न आहे आणि अतिवृष्टी होऊन बरेच दिवस होऊन देखील अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची मदत ही शेतकऱ्यांना थेट मिळालेली नाही. या उलट मंत्री महोदयांचे दौरे होत आहेत आणि एक करोड रुपये या भावाने एकरी विकली जाणारी जी जमीन नॅशनल हायवे, राष्ट्रीय महामार्ग किंवा राज्य महामार्गाच्या बाजूला आहे, अशा जमिनीवर जाऊन सुटाबुटामध्ये पंचनामे केले जात आहेत. परंतु प्रत्यक्ष ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, शेतीसह माती देखील वाहून गेलेली आहे, पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, घरांमध्ये पाणी शिरलेले आहे, गुरंढोरं पशु पक्षी वाहून गेलेले आहेत, अशा शेतकऱ्यांची दखल या पंचनाम्यांमध्ये घेतलेली नाही. निव्वळ आणि निव्वळ थोतांड चालू आहे. म्हणून आमचा यांना गर्भित इशारा आहे, त्यांनी तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यावर तुम्हाला जे घडतं त्या पद्धतीनं रक्कम देऊन मदत जाहीर करावी, अन्यथा तुमच्या विरोधामध्ये उग्र स्वरूपाचं शेतकऱ्यांच्या वतीनं आंदोलन उभं करण्यात येईल.
धन्यवाद. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला. याच आक्रोश मोर्चाची सुरुवात छत्रपती शिवाजी स्मारक यातून करण्यात आली आणि तहसीलदार यांना निवेदन देऊन या मोर्चाची सांगता करण्यात आली. या जर मोर्चावर या शासनाने दखल नाही घेतली तर कृषी मंत्री यांच्या घराला घेराव घातला जाईल असाही इशारा या ठिकाणी या आता आक्रोश मोर मोर्चाचे नियोजक संदीप भैया माटेगावकर यांनी दिलेला आहे. पाहत रहा महाराष्ट्र LIVE NEWS. मी नागराज येंगडे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.